नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील मुरांबा ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. अभिनेता शशांक केतकर आणि शिवानी मुंढेकर यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. सध्या मालिकेत रमा अपघातातून सावरत असल्याचा सिक्वेन्स दाखवण्यात येत आहे. त्यातच आता नुकताच सोशल मीडियावर मालिकेचा आगामी प्रोमो शेअर करण्यात आला. हा प्रोमो प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी त्यांची उत्सुकता शिगेला पोचली आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून मुरांबा मालिकेचा नवा प्रोमो पोस्ट करण्यात आला. या व्हायरल प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की एका अंधार असलेल्या खोलीमध्ये रमाला बांधून ठेवलं आहे. त्यावेळी हतबल झालेली रमा देवाकडे प्रार्थना करते आणि म्हणते, बाप्पा मला यांच्याकडे जायचं आहे, सगळे मार्ग बंद झाले आहेत, आता तूच काय तो मार्ग दाखव. यानंतर प्रोमोमध्ये पाहायला मिळते, खिडकीतून अचानक कोणीतरी आतमध्ये खोलीत येतं. तोंडाला मास्क लावून येणारी ती व्यक्ती म्हणजे रमासारखी दिसणारी माही आहे. माही चेहऱ्यावरचा मास्क काढत म्हणते, जोपर्यंत माही इथे आहे तोपर्यंत रमाला काही होणार नाही. तिला पाहून रमाला धक्काच बसतो. दरम्यान हा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक सुखावले आहेत. दरम्यान प्रेक्षकांना मालिकेचा भाग येत्या शुक्रवारी अठ्ठावीस मार्चला स्टार प्रवाहावर पाहता येणार आहे.